बाबरी मशीद पडल्यानंतर भाजप नेते पळून गेले होते. अयोध्येच्या निमंत्रणावरून राऊतांचा हल्लाबोल. तर तुमचा पक्ष लोणच्या एवढा तरी शिल्लक होता का? शेलारांचा पलटवार. राम मंदिर सोहळ्याचं राज ठाकरेंना निमंत्रण मिळण्याची शक्यता, सूत्रांची माहिती. राम मंदिर ट्रस्ट लवकरच पाठवणार निमंत्रण. महायुतीमध्ये शिंदे गटा इतक्याच जागांवर अजित पवार गटाचा दावा, तर तिन्ही पक्षांचे वरिष्ठ नेते ऑथेंटिक जागा वाटप करतील, बावनकुळेंचं स्पष्टीकरण. मी बोललो ते फायनल. शिरूर लोकसभा जिंकण्यावरून अजितदादांचा पुनरुच्चार, तर दादांचं आव्हान म्हणजे माझा गौरव, अमोल कोल्हेंचा टोला. आता संपूर्ण कॅबिनेटच डॉक्टर कॅबिनेट होईल, फडणवीसांच्या डॉक्टरेटवरून संजय राऊतांचा टोला, तर राऊतांना कंपाऊंडर बनवलं पाहिजे, आशिष शेलारांचा पलटवार. आणि इंडिया आघाडीकडे पंतप्रधान पदाचा चेहरा नाही, अजित पवारांची टीका, तर राहुल गांधी, खरगे किंवा उद्धव ठाकरेंपैकी कुणीही पंतप्रधान होऊ शकतं, संजय राऊतांचं प्रत्युत्तर.